आपण मंदिरापासून इथपर्यंत चालत आलो ना, ज्या ज्या ठिकाणी आता यांना सांगितलंय त्या त्या ठिकाणी एक एक मीटरचा आपला ते टाकतील.
पेढांबे ब्रीज ते खडपोली रस्त्याने वाहनांची रहदारी वाढल्याने अरुंद रस्त्यातून वाहन चालकांना व तेथील ग्रामस्थांना खूप त्रासाचे झाल्याने सदरच्या रस्त्याचे रुंदीकरण करण्याचे मंजूर करण्यात आले आहे व महिनाभरात कामाला सुरुवात केली जाणार आहे. त्यासाठी आज सदरच्या रस्त्यावर जागेजागेवर जाऊन प्रांत अधिकारी आकाश लिगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वेक्षण करण्यात आले. यावेळी पोलीस उपाधीक्षक प्रकाश बेले, तहसीलदार प्रवीण लोकरे, MIDC अधिकारी, सार्वजनिक बांधकाम अधिकारी, महावितरण अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष नितीन उर्फ अबुशेठ ठसाळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष मुराद अडरेकर, शिवसेना माजी जिल्हाप्रमुख सचिन कदम, खिर्डीचे माजी सरपंच दशरथ दाभोळकर, खडपोलीच्या सरपंच सारिका पवार, रेश्मा पवार, तन्वीर खडपोलकर, फिरोज कडवईकर, विलास मोहिते, मंगेश शिंदे, मैनू खडपोलकर, शौकत खडपोलकर आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी छोटेखानी बैठक घेऊन प्रांताधिकारी आकाश लिगाडे यांनी ग्रामस्थांच्या समस्या ऐकून शंकांचे निरसन केले व रस्ता रुंदीकरणाबाबत संबंधित अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्या. काही समस्यांबाबत 2 महिन्यांनी आमदार, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ व संबंधित अधिकाऱ्यांची एक बैठक घेण्याचे मान्य केले. यावेळी मागील खडपोली ब्रिज दुर्घटनेच्या वेळी शेकडो लोकांना जागृत करून जीवितहानी टाळणाऱ्या खडपोलीच्या हैदर खडपोलकर यांचा सरपंचांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व ग्रामस्थांच्या वतीने सर्व अधिकाऱ्यांचा पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
मंगेश शिंदेना बोला, म्हणजे ते शेतकरी म्हणून पण सांगतील त्यांना.
कुठे कुठे कोण?
काय तो कामावर असेल.
आहेत नाही ना, ग्रामपंचायतचे पण आहेत.
तलाठ्यांना सांगा त्याच्या.
मंगेश बोलला.
मटेरियल पण टाकूया. पाटील साहेब, आता तुम्ही कुठे इथं काल आलो मग कुठं? नाही नाही, आता टाकून द्या ना मटेरियल, ते पण करतील, पटापट काम करून घ्या.
हे इथे थोडं हे टाकेल बघ.
अरे तो डांबरीकरणच आहे रे.
ते काय
तो डांबरी 3.75 आहे.
ते तुम्ही क्लिअर करून घ्या विषय, म्हणजे कोणाच्या आमच्या आपसात वाद
बाहेरचा मिळून 5.75.
अंतर्गत वाद नको, हा मुद्दा ठेवा.
हा विषय महत्वाचा आहे.
नाही नाही नाही, हा एक कटिंग करायचं आहे. हे थोडं कट करून घ्या असं, म्हणजे ह्या पट्टीत वाहनं जायला हे करायला. इथे इथं पण मुरुम टाकू नाही नाही बघा, हे जसं डांबरीचं लेवल मुरुम टाकून घेतला ना, तर एखादी गाडी अशी पार्क करायला सोपं जात आहे ना. तिथं पण आहे, तिथं पण आहे, त्या मंदिराचीच आहे. आता जेवढं काय कंपन्यांकडनं करा, काय PWD कडनं करा, पण हे पटापट करून घ्या ना. आता या बोर्ड पर्यंत आपण टाकलं नंतर सध्या
नाही नाही, पण झाडा दगड टाकावं लागेल, नाहीतर हा अरतच जाणार. प्रत्येक वेळेचा हा विषय आहे.
हे पार्किंग फिक्स नाही, हे तात्पुरतं. नाही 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 नाही, अरे तात्पुरतं आहे असं समजू नका, जागा थोडी. नाही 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 नाही, कायम नाही, फक्त तुम्ही लोकांना पण डांबरीपासून 1 मीटर काय प्रॉब्लेम आहे? काय प्रॉब्लेम आहे? नाही नाही नाही, या डांबरीपासून 1 मीटर नाही नाही, आत नाही कोण येणार. नाही नाही, इथपर्यंत झालं, त्यांच्या शेतात जायचं कारण नाही ना, आपण एवढं करा ना, मार्जिन मध्ये करा, आपण कुणाच्या शेतात जायचं नाहीये. आणि इकडे पण मार्जिन मध्ये यूज करा. 1 मीटरच्या वर कोण येणार नाही. म्हणजे जे 5.75 मी म्हणतोय, हे 6 जाऊ द्या, 5.75 मीटर मध्ये हा रनवे व्हायला पाहिजे. तिथून मला वाटतं मंदिरापासून इथपर्यंत चालत आलो ना, मंदिरापासून आपण मंदिरापासून इथपर्यंत चालत आलो ना, तर ज्या ज्या ठिकाणी आता यांना सांगितलंय त्या त्या ठिकाणी 1-1 मीटरचा आपला ते टाकतील.
ऐका,
आणि त्याच्यानंतर जिथं वायर आहेत ते ह्याला फोन लावा ना, वायफाय वाल्याला. वायफाय वाल्याला कोण आहे? वायफाय वाल्याचा फोन
भेटतील ते साहेब, साहेब भेटतील, सांगतो त्यांना आम्ही.
आजच्याच करा शिटवून. अहो एखादी वायर तुटली तर त्याचंच नुकसान आहे.
आजच्या त्यांनी केलं तर ठीक आहे, नाही तर तुम्ही जसं म्हणाल तसं त्यांना
अरे तुटलं तर त्याचं नुकसान आहे.
त्यांना पण कळायला पाहिजे ना, एवढे दिवस आपण तुम्ही धडपडताय सगळे.
खुर्ची कुठे आहे मला इथे जरा इथे जाऊ द्या जरा.
जरा प्रिया तिकडे
हो मोरे साहेब, कुठल्या कंपनीचा हॉल वगैरे आहे का इकडे जवळपास?
जवळ आहे इथं,
नाही, सध्या नाही.
बरं ठीक आहे, जाऊ द्या.
हॉल
तेवढा बघा, तेवढा आता जे सांगितलंय ना तेवढा आपण टाकून घेऊ. आणि याच्यासाठी 12 कोटी रस्त्यासाठी हे झालेले आहे. आता जे तुमच्या इस्टिमेटमध्ये ज्या भिंती आहेत ना, काही काही शेतकऱ्यांची इथे भिंती टाकायची. मगाशी कुठले शेतकरी होते ते? आता तिथं म्हटले भिंत आपण नाही का भात एक महिन्यानंतर
कदम कदम
नाही, त्या भिंती
हो, ऐका, कदम पण
ते आले होते ना.
त्या
तयार आहे, ते मंगेश मेन म्हणजे मंगेश कदम होते ते भात.
नाही, एक महिन्यानंतर ते सुरू करू आपण भिंती.
चालेल, ठीक आहे.
भात तर निघू द्या, कारण की काय आता कसं झालंय, मटेरियल टाकायला पण जागा नाही.
नाही, बरोबर.
आता समजा काम चालू करायचं झालं, मटेरियल कुठं टाकणार?
पर्यायानं सर शेजारी जागा असेल ना तिकडची भिंत बाजू नाही ना, त्या शेताच्या साईडला आहे की
नाही ना, जागा बघितली ना आपण तिथं जागाच नाहीये. तुम्ही सांगा जागा. दोन्ही बाजूला शेती आहे, कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान करायला प्रॉब्लेम नाही. एक महिन्याने भात निघल, एक महिन्याने भात निघल, भात निघल्यावर करू ना आपण काम.
नाही पुन्हा चालेल चालेल.
तिथलं गटार पण व्यवस्थित करा. त्याचं कायमस्वरूपी जे वरचं पाणी येत आहे ना धनगरवाडी बसूनचं, ते नाही का बघितलं, ते गटार व्यवस्थित करा, म्हणजे त्या शेतकऱ्याच्या शेतात जाऊ नये अशा पद्धतीचं दोन्ही साईडला भिंत बांधून. आणि त्या शेतकऱ्यांना म्हणा तुमचं नुकसान टाळायचं असेल तर उगा अर्धा एक फूट सरकलं तर काय विषय नाही, भिंत बांधून चांगली कायमस्वरूपी व्यवस्था करून घ्या. म्हणजे उद्या बघा, तुम्हाला खरं सांगतो, या 6-7 महिन्यात पूल झाल्यानंतर या रस्त्याला कोणच बघणार नाही.
होय.
आजपर्यंत तुमच्याकडे आले का कोण? मग
ग्रामस्थांनी नोंद करून घ्या सर, काय बोलतायत ते.
तुम्ही हा जो रस्ता चांगला करायला जेवढं करता येईल तेवढं करून घ्या, हे माझं तुम्हाला म्हणणं आहे. कुठं भिंत बांधून घ्यायची आहे भिंत बांधून घ्या. आता 12 कोटीचं आपल्याला मंजूर होईल 1-2 महिन्यात, त्यावेळी आपण 12 कोटीचा पण तो हे करू. आता पोल तर सगळे झालेत बऱ्यापैकी, फक्त वायफायच्या लाईन आहेत, त्या वायफायच्या एक शिफ्ट करून घेऊ. आणि आपण आता पार्किंगचे स्पॉट, म्हणजे आता कसं होतं दिवसा, आता दिवसा तर आपण काय कंपनीच्या वाहतूक सोडत नाही, परंतु 2 एसट्या पुन्हा आल्या, ट्रॅफिक होतं की नाही तुम्ही सांगा. मग आपण 3-4 ठिकाणी पार्किंगचे स्पॉट करतोय, तर म्हणजे ते खाजग्याच जागा आहे, ते काय सरकार घेणार नाही, हे मी तुम्हाला आत्ता पण सांगतो. सरकार काय घेणार नाही, तात्पुरतं पार्किंग स्पॉट हेच टाकतील आणि उलट तुमचं पण ते चांगलं होईल मैदान. म्हणजे मटेरियल फक्त तुम्ही व्यवस्थित ते रोल करून घ्या, कळलं का? म्हणजे ते एक मंदिराचा स्पॉट आहे, त्याच्यानंतर ग्रामपंचायतच्या मंदिराचा इथला एक स्पॉट आहे, त्याच्यानंतर ह्यांचं काय खडपूर तुमच्या तिथं टाकू देत ना, ते गाड्या जातात तिथं, तुमचंच घर ना, हा टाकून द्या ना.
ग्रामपंचायत आपलंच घर आहे.
फक्त काय माहिती काय, तो 5-6 महिने आत येईल, परत तुम्हाला माहिती आहे कोण आत येतोय आपल्याकडे, आणि आलं तर कसं फक्त गाडी आत घालतील हे होतील.
काय होतं साहेब माहिती आहे का, ही कंपनीवाले नंतर आम्हाला विचारायला मागत नाही. MIDC आमच्या जागा गेल्यात भरपूर आणि दुसरीच लोक तिथं कमवायला लागले. आम्ही आमच्या जागा लावून आम्हाला पाणी
पाणी सोडून पण सर, पाणी पण सोडत
ज्यांचं MIDC मध्ये ज्यांचं जागा पाणी
नाही, आपण त्याच्यासाठी ठरलं ना आपण 2 महिन्यानंतर आपण ग्रामस्थ आणि ऐकू नाही, आपण 2 महिन्यानंतर हे एकदा रस्ता होऊ द्या. आपण 2 महिन्यानंतर मागे पण बोललो, आपल्या CSR fund किंवा कंपनीत मी तुम्हाला सांगितलं ज्याचे रिझ्यूम असतील, कोण नोकरीला हे असेल, ते सगळे आपण एकदा खडपोलीच्या ग्रामपंचायत किंवा आपण एखाद्या कंपनीच्या मोठ्या हॉलमध्ये ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि कंपनी आणि MIDC आपण पुन्हा बैठक घेऊ. म्हणजे ते विषय
मी कृष्णा कंपनी जळली ना, त्या टँक आमच्या जागेमध्ये पडली, आज पण विचार नाही केला त्यांनी.
स्फोट येऊन पूर्णपणे झालेलं आहे.
टँक
सिलेंडरचे टँक आहेत ना, सिलेंडरचे, त्यांचं पाणी सुद्धा आमच्या जमिनीमध्ये जायचं सर.
ते आमच्या जागेमध्ये पडले येऊन.
आता पाणी त्यांच्या दुसऱ्या MIDCच्या पॅसेजमध्ये सोडतात, खालच्या बाजूला आमची जागा आहे.
नाही, ठीक आहे ना, मग ते जे विषय आहेत ना आपले, ते विषय कायमस्वरूपीचे आहेत ना, आपण त्याच्यावर 2 महिन्यासाठी बसू ना. आता सध्या बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, या कंपन्या आपल्या भागात आल्या, त्यांच्यामुळं डायरेक्ट इनडायरेक्ट खूप लोकांना रोजगार मिळाला. काही कॉन्ट्रॅक्टदार आहेत, काही मुलं रोजगाराला आहेत. आपल्याला ह्या कंपन्या सुरळीत चालल्या पाहिजेत. आपण त्यांच्याकडनं काय तुमच्या मागण्या आहेत त्या मंजूर करायसाठी एक स्पेशल मिटिंग लावू, त्यावेळी आमदार साहेबांना पण बोलू आपण.
आमदार साहेबांना पण बोलू त्यावेळी. आत्ता पण मी त्यांना, त्यांचे मालक जेव्हा पण येतात, मी हीच मुद्दा मांडलाय प्रत्येक वेळी. काल कृष्णाचे आले ते, परवा एकदा मुत्तू जे साकेष्टीचे आले, त्या सगळ्यांना हाच मुद्दा मांडलाय की ह्या स्थानिक लोकांना मदत करा, तरच ते लोक तुमच्या पाठीशी उभं राहतील.
साहेब, आता स्थानिक मुलं आजपर्यंत 10 वर्ष झाली आहेत, काही जणांना 5 वर्ष झाली आहेत, काही जणांना 20-20 वर्ष झाली आहेत, फक्त कॉन्ट्रॅक्ट मध्येच मारतायत. त्यांच्यासाठी पण भूमिपुत्रांसाठी काहीतरी विचार करा ना तुम्ही. आज
आता कसं आहे माहिती आहे का? सगळ्यात मुद्दे आता काढलेले ना.
अहो, या भूमिपुत्रांसाठी काम करतात ती पोरं जर तिथं जर मरतायत ना 20-20
तेच सांगतो ना. अरे पण ते आता ब्रेक द्यायला लागले ना. आता कंपनी तर बंद पडली.
त्या लोकांना परमनंट
ऐकून घ्या, परमनंटचा विषय आहे. आज आता अशी अवस्था आली की कंपन्या 4-5 दिवसात बंद करायचं, काही काही ब्रेक द्यायला लागले.
कंपन्या चालल्या पाहिजे.
काय करतात ते? काय 5 वर्ष आलेले त्याला परमनंट करतायत ते.
हो सर. हे जर
स्थानिकाला परमनंट करत नाही.
शेतकऱ्यांची व्यथा जर जाणून जर घेतली नसती ना, शेतकऱ्यांची व्यथा जर जाणून घेतली नसती
तन्वीर जरा ऐक.
ए, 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 त्यांचं झालं, तुम्हाला ऐकू.
शेतकऱ्यांची जर व्यथा कंपनीवाल्यांनी जर जाणून जर घेतली नसती ना, तर आजपर्यंत एवढा विरोध त्यांना जाणवला नसता. त्यांनी काय केलं नाही माहितीये काय? शेतकरी जे रस्त्याच्या दोन्ही बाजूला आहेत ना, त्यांना विचारातच घेत नाहीत कंपनी.
ठीक आहे ना, आता आपण सगळी पाहणी केली ना, आपण पाहणी केली, आपण कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही.
तुम्ही आपल्या शब्दाच्या सर पुढे
तुमच्या देखतच आपण फिरलो, सगळे लोक होते, आपण काही कुणाला हे नाही सांगितले, त्या पद्धतीनंच होईल.
आणि सर, जो काय तो आपण जो काय आदेश काढाल तो लेखी स्वरूपात ग्रामपंचायतीला काढा, पत्राद्वारे काढा.
नाही, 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 काढणार ना. आजपासून जे आम्ही हे करणार आहे त्याचा मी आदेश काढणार आहे ना.
याचा मुद्दा बरोबर आहे.
सर, मुद्दा चुकीचा नाही, मुद्दा चुकीचा नाही.
आदेश काढणार ना.
कारण आज MIDC, 2 मिनिटं सर, MIDC आल्यापासून आज तागायत या ठिकाणी बहुसंख्य कारखाने आहेत.
आज नाही, नाही,
स्थानिकांना प्राधान्य किती आहे प्रत्येक कारखानदाराला माहिती आहे. ज्यांचा संबंधच नाही, ज्यांचा संबंध नाही ते अगदी राजरोसपणे यांना डायरेक्ट गाड्या आतमध्ये जात आहेत.
बरोबर आहे.
मोकळीच बाब म्हणायचं म्हटलं तर 2 मिनिटं.
नाही, नाही,
पण याही पलीकडे आज रोजी रस्त्याची अडचण आहे, ही गरजेची आहे. रस्ता जर आजचा मोकळा झाला तर ही वाहतूक दळणवळण चालू राहणार आहे. ती मोकळी करून घ्या. त्यांचं म्हणणं चुकीचं नाही की आमच्याकडे कंपनी व्यवस्थापन बघितलेलं नाही. आज आम्ही MIDC साहेब आहेत, प्रकल्पग्रस्त म्हटलं तर आम्हाला तेही दाखले नाहीत. अगदी बारीक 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 सारीक गोष्टीची आमची अडचण आहे, हरेक गोष्टीच्या. पण ती अडचण आज आम्ही आपल्याकडे मांडणार नाही. हा प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह झाल्यानंतर तुम्ही आता म्हणाल्या पद्धतीनं MIDC, कारखानदार, आपण आमदार यांच्या सांगितले ती बैठक व्हावी.
ग्रामपंचायत सदस्य यांची आपण बैठक 2 महिन्याने घेऊ. आणि जे काय गोष्टी असेल
पत्र दिलंय ना आपण ते, मी आलो होतो बघा.
हो, दिले ना. मग मी डेट काढतो ना.
आमदारांना पण दिलंय.
आपण डेट ठरवू, डेट झाल्यानंतर आपण सगळ्यांची बैठक घेऊ आणि सगळ्या योगायोगानं काही या परिस्थितीत आपण सगळ्या कंपन्यांना हे दाखवून दिलंय की तुम्हाला आता इथनं पुढे गावकऱ्यांसाठी करावं लागेल. हे आमदार साहेब पण बोलले, परवा आमदार साहेब पण बोलले की नाही, त्याच्यानंतर मी सुद्धा बोललेलो आहे, सगळ्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे इथून पुढं आपण जे ज्या गोष्टी आहेत, आता जसं ते 2 ठिकाणी कृष्णावाले करून देणार आहेत, ते प्लेट टाकायचा तुमच्या जे पाण्याचे जे आहेत ना मंदिराजवळ एक आणि ते दुकान कुठलं, हा, त्या दुकानाच्या जवळचं, त्या 2 ठिकाणी कृष्णावाले आता कृष्णावाले कुठे
संतोष
कधीपर्यंत होईल ते?
ते आज टाकून देतो.
आज करतायत तुम्ही, जे कोण तिथले रहिवासी आहेत त्यांनी ते व्यवस्थित करून घ्या. काय तिथं असेल त्यांनाही मदत करा. काही त्यांचंच नाही, म्हणजे समजा उद्या आता ते प्लास्टर केलं किंवा कॉन्क्रीट केलं तर पाणी मारावं लागेल 2-3 दिवस, जर पाऊस नाही आला तर ते पाणी पण मारावं लागेल. तर ते स्थानिक लोकांनी
तेवढं सहकार्य करतील.
ते करू दे.
तेवढं सहकार्य
करू दे.
ते सहकार्य.
सर, आज जर तन्वीर खडपोलकर, मी एक थोडं साईडला जाऊन बोलतो, तन्वीर खडपोलकर आणि त्याचे जे जमीनदार शेतकरी आहेत आणि त्याचे माझ्याबरोबर जे काय सहकारी असतात, आम्ही आज जो विरोध केलेला त्या पाय आज सर्व म्हणजे कसं झालं माहिती आहे का, आज शेतकऱ्यांपर्यंत येऊन सर्वसामान्य खडपोलीतल्या लोकांना न्याय मिळेल, त्याचा परिणाम कालांतराने दिसेल.
नाही नाही, हा.
पण काही लोकांचा असा भ्रम झाला की तन्वीर खडपोलकर नुसता विरोध करतोय. आता विरोधाची भावना याच्यामध्ये आमची आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळावा, स्थानिक लोकांना रोजगार मिळावा, स्थानिक लोकांवरती अन्याय होऊ नये, फ्युचरला ते दिसेल, पण कालांतराने तरी दिसेल ना.
नाही, आता बघा झालं गेलं तुमच्या
नाही, ते जाऊ दे.
कारखाने चालले तर आपण वाद घालू ना.
चुकीचं आहे असं म्हणत नाही. नाही, नाही, तुमचं चुकीचं आहे असं म्हणत नाही. सगळ्या गोष्टी त्या कंपनीच्या निदर्शनास आपण आणून दिलेल्या आहेत. ह्या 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 निमित्तानं ते आता शहाणे झाले असं म्हणलं तर वावगं नाही ठरणार. तर आता आपण इथून पुढे त्याचा आपण सगळे फायदे गाव ग्रामस्थ आणि यांचे आपण करून घेऊ, काही विषय नाही. आणि फक्त आता ते पण बघितलं की आपण काही कुठल्या शेतकऱ्याचं आता येताना सगळे आपण एवढं चाललो, कुठल्याही शेतकऱ्याचा नुकसान होणार नाही, असं कुठलंही काम आम्ही करणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या.
सर, पण 2 मिनिट, आता 25-30 वर्ष कामगार काम करतात MIDC, त्यांना सामावून घ्या. त्यासाठी तुम्ही काहीतरी विचार करा. 2 महिन्यानंतर तो पक्का तुम्ही असा विषय शांत राहा, शांत राहा, तुम्ही ओरडायची काय गरज नाही.
ओरडू नका. ठीक आहे, 2
पण एकेकाला बोलून
2 महिन्यानंतर असा मला शब्द द्या की त्या 25-30 वर्ष काम करणारा जो बरोबर पात्र उमेदवार आहे त्याला सामावून घ्या कंपनी, हेच आमचं म्हणणं आहे.
प्रत्येकाला बोलून दे.
शब्द नाही देणार, 2 महिन्यात मिटिंग आहे, शब्द नाही 2 महिन्यानंतर मिटिंग अहो, ते कसं आहे?
आणि खात्रीशीर मिटिंग झाली पाहिजे आणि MIDC, सरकार, ग्रामपंचायत आणि गावकरी यांचा आणि जमीनदार यांचा विचार एकत्र बसून ती मिटिंग झाली पाहिजे, हाच माझा विषय आहे.
तेच सांगितलं ना, 2 महिन्यात मी तेच सांगितलं.
रस्ता पाहिजे, रस्ता आम्ही तुम्हाला देतो, घ्या सामावून शासनामध्ये आमची पोरं, आमची वारस.
अरे रस्ता बघा, रस्ता घेतला म्हणून सामावून नोकरीत कुणी घेत नाही. आपल्याकडे मुंबई गोवा हायवे झाला, आता विजापूर गुहागर होतोय. कुठलाही रस्ता गेला त्याचा मोबदला मिळतो, ते मुलांना सामावून घेणं हा विषय नसतो. हे एक गोष्ट तुम्हाला आता पण सांगतो. जे काही प्रॉब्लेम्स आहेत तुम्ही 2 महिन्यानंतर आपण एक तारीख ठरवू, ग्रामपंचायतवरती लावू, की असं नाही गुपचूप मिटिंग झाली ग्रामपंचायतवर. हा नाही नाही, ग्रामपंचायतवर आधी मिटिंग नोटीस लावू.
ग्रामपंचायत अशा लोकांच्या सूचना घेईल.
नाही, नाही, नाही.
त्या लोकांच्या सोबतच मीटिंग लावा, म्हणजे त्या लोकांच्या शंका
नाही, सगळे येऊ दे ना, काय विषय नाही ना, आपल्याला काय मोठा हॉल
लगतचे जमीनदार असतील ते सगळे.
आणि ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डवर किती तारखेला मिटिंग आहे, कुठं आहे, किती वाजता आहे, हे आधी 8-10 दिवस आधी लावलं जाईल.
आताच्या रोडची नोंद जेवढी 575ची आहे तेवढी नोंद ग्रामपंचायतीला जाऊ देत, जेणेकरून भविष्यामध्ये आणि आपल्याकडून ग्रामपंचायत अशा पद्धतीची नोटीस जाऊ द्या.
ग्रामपंचायतला नोंद नसती या रस्त्याची. हा रस्ता तुमचं जे आहे ना ते पत्र यांना भूमी यांना किती ती लेखी पत्र द्या यांना ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतीला नोंद जाऊ द्या ती. लेखी पत्र ग्रामपंचायतीला द्या ते.
एक पत्र दिली नाही, एक पत्र यांनी दिले नाहीत ऑलरेडी ग्रामपंचायत.
किती नाही नाही, किती मीटरचा रोड आहे त्याचं पत्र द्या ना.
3.75चं दिले नाही.
3.75, 5.75.
साईड वाईज सगळं मॅप काढून द्या ना. काय त्याला एक मॅप काढून द्या ना चांगला.
ठीक आहे.
5.50 आहे.
3.75चं नाही, 5.75 म्हणतायत ते ग्रामपंचायतीला येऊ.
हा, ठीक आहे ना. अरे सांगितलं ना मी आता त्यांना सांगितलंय, चांगला मॅप काढून चांगल्या पद्धतीने द्या, ठीक आहे?
हो.
एक चांगला मॅप काढा ऑटो मध्ये देऊन टाका.
ठीक आहे, चालेल.
साहेब, माझा भाऊ 25 वर्ष या सापिस कंपनीमध्ये काम करतोय, हँडिकॅप आहे, ऍक्सिडेंट झालाय, त्याच्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकाल एमआयडीसीला?
आता काहीच नाही सांगणार.
शासन?
आता काहीच नाही सांगणार. मी सांगितलं हे विषय 2 महिन्यानंतर काय असेल.
आता रिटायरमेंटला आला. नाही नाही साहेब, असले पाहिजे तेव्हा.
नाही नाही, आता जे हो का, आता एक मिनिट, याच्यामध्ये की नाही, आता आपण हे चालू करणार ना, हे स्पीड लिमिटचं एक बोर्ड लावा.
लावतो.
स्पीड वाहने चौकात चालू आहे, 2-3 ठिकाणी लावा. आणि त्याच्यानंतर जे कंपनीवाले आहेत, तुमचे जे कॉन्ट्रॅक्टदार असतील, म्हणजे ट्रान्सपोर्टवाले, त्या लोकांना सांगायचं गाडीमध्ये क्लीनर असला पाहिजे. मी त्या दिवशी पण तुम्हाला सांगितलं, एकतर आपण रात्री वाटलं चालून अर्धा अर्धा तास वाढवू पुढं मागं, पण त्या गाडीमधला ड्रायव्हर, मी मागे तुम्हाला सांगितलं, ड्रिंक करून किंवा इतर गोष्टी करून चालणार नाही. त्याच्यानंतर त्या गाडीला क्लीनर लागेल, गाडीचं स्पीड लिमिट हे पाहिजे मर्यादित आणि शिस्तीत न्यायचे. आपल्याला काय हे 2 किलोमीटर आहे, तुम्ही हायवेने किती पळवत आणताय आणा, ह्या 2-2.5 किलोमीटर काय हा?
करून ठेवतो.
20-25.
आणि महत्वाचा विषय आहे, जो आपण जे जमीनदार शेतकरी म्हटलं ना, ते मगाशी
मंगेश.
हे भात निघाले तुम्हाला भिंत बांधून देऊ आपण, ठीक आहे? मगाशी
नाही, ते नाही, ते पुढच्या साईडला नाही बोलत.
मंदिराच्या जवळ साहेब.
दोन्ही दोन्ही करू नका ना, ते दोन्ही शेतकरी इकडचं पण आणि तिकडचे.
तेच ना, पाणी वाहतंय.
हो, हो, बरोबर.
फक्त मला काय म्हणायचंय, तिथं भिंत बांधल्यानंतर एक गटार पण कायमस्वरूपी हे बांधून घ्या. वाटलं तर अर्धी दोघांच्या अर्धा अर्धा फूट जर एक्स्ट्रा जात असेल तर करून घ्या, असं माझं म्हणणं आहे.
साहेब, हो साहेब, एक छोटीशी सूचना, फक्त जे परिवहन मंडळ आहे ना,
होऊ दे ना विषय.
एकाच व्यक्तीची दोन्ही साईडला जागा असेल तिथं आम्ही एकाच साईडने देऊ.
नाही पण हा ठीक आहे ना, ते त्या त्या विषयाच्या तुमच्या तिथल्या ह्याने बघा, परंतु जी एक्स्ट्रा घेतच नाही ना यांच्या
नाही, एक्स्ट्राचा विषय नाही.
जे आहे
दोन्ही साईडला एकाच व्यक्तीची जागा आहे, पण एक साईडची आम्ही एक
अरे पण ती रस्त्याच्या ह्याच्यात पण पाहिजे व्यवस्थित, नाहीतर अलाइनमेंट मध्ये पण आली पाहिजे, नाहीतर एका साईडने देऊन ते
Alignment यायला पाहिजे.
टर्न नाही पाहिजे.
हा टर्न किंवा पुढच्या शेतकऱ्याला अफेक्ट होईल ना. तुम्ही इथे द्याल पण पुढनं त्याचा बंद असेल तर काय करणार?
नाही, त्यांचं म्हणणं अतिशय लेसर पण आहे, बरोबर आहे, कारण तो जो कॉर्नर यांच्या शेताच्या पुढचा जो कॉर्नर आहे तो पण व्यवस्थित होईल.
ते पण बघितलं पाहिजे. चालेल ना, जिथं व्यवस्थित होईल तिथं काही प्रॉब्लेम नाही.
इकडे 2-2 मीटर 1-1 मीटर घ्यायची तर एकाच बाजूला ते समजा 2 मीटर
चालेल ना, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. फक्त ते रस्त्याच्या अलाइनमेंट आणि रस्त्याचे ट्रॅफिक व्यवस्थित चालली पाहिजे.
आज आपण झाल्यावर तिथे आता काम मंजूर आहे 10 लाखाचं, ते तिथं संरक्षण भिंतीचं काम चालू होईल. फक्त ते
आणि गटार व्यवस्थित करून घ्या, गटार व्यवस्थित करून घ्या. तुमचा कायमस्वरूपीचा प्रॉब्लेम जे धनगरवाडीचं पाणी येते ना, नाही, सगळ्यांना अजून हा बोला आता काय तुमचं?
जे एसटी महामंडळ ह्या रस्त्याने फिरतात त्यांना थोडंसं एखादं पत्रक काढा आणि ह्याच्या इथे स्पीड लिमिट ठेवावी, सावकाश जावं, कारण एसटी वाले एवढे जोरात जातात ना, अक्षरशः समोरचा टू व्हीलरवाला
ST
नाही नाही, त्या ठिकाणी आपण मगाशी विषय काढला ना, स्पीड ब्रेकर लावायचं आहे.
नाही, आता जेव्हा 12 कोटीचा रस्ता आपण करणार आहे ना, त्यावेळी स्पीड ब्रेकर टाकू.
प्रत्येक वाडीजवळ, प्रत्येक फाट्याजवळ असं, भले ते स्पीडवाला गाव म्हटलं तरी चालेल, किमान अपघात होणार नाही.
हो का? एक मिनिट आता, हो का, हे अरे एक मिनिट, आता तुमचा ऐकला ना मुद्दा, स्पीड आणि स्पीड ब्रेकर आणि स्पीड लिमिट.
ऐका ना एकाएकाचं.
आता माझे साहेब, यांना जो रस्ता तुम्ही मॅप देणार आहे ना, व्यवस्थित पूर्ण मॅप द्या, पेढांबे पासून इथपर्यंत, म्हणजे त्या पुष्कर हॉटेल पासून, त्या मॅपचा एक झेरॉक्स काढा. त्या झेरॉक्सवर कुठं कुठं स्पीड ब्रेकर पाहिजेत ग्रामपंचायतमध्ये, ग्रामसभेमध्ये तुम्ही मार्क करून आमच्याकडे द्या. आम्ही यांच्याशी चर्चा करतो. जेव्हा आपला 12 कोटीचा 1-2 महिन्यात रस्ता स्ट्रेंथनिंगचं काम चालू होईल, त्यावेळी आपण त्यातले तुम्ही म्हणले आधी तुम्ही त्या मॅपवर कुठं कुठं स्पीड ब्रेकर आहे ते तुमच्या ग्रामसेवक जे असतील त्यांना घेऊन ते मॅपवर काढून द्या. त्या हिशोबाने आपल्याला त्यांना एकदा दाखवू की इथे इथं म्हणजे त्यांच्यात पण अडचणी काय आहेत का तिथं स्पीड ब्रेकर टाकायला. म्हणजे समजा तुम्ही 12 सुचवले तर ते म्हणले की साहेब हे 8-9 टाकू शकतो, पोलिसांना पण आपण विचारू, तर ते आपण फायनल करू आणि स्पीड ब्रेकर जे काय होतील ते टाकू आपण.
सर, आता इमर्जन्सीला टाका ना एक दोन काही ठिकाणी.
नाहीतर मग त्यांना एसटी वाल्यांना की बाबांनो
एसटी वाल्यांना सांगितलं ना, अरे आता फोन लावला असता रेंज नाहीये. एसटी वाल्याला पत्र तहसीलदार साहेब देतील की स्पीड त्या रस्त्यावर वाहतूक वाढलेली आहे, त्यामुळे स्पीड लिमिट करा. तसं एवढंच पत्र द्या.
त्या बाजूने शाळेची मुले वगैरे दसपटी
ते पत्र दिल्यानंतर त्याची परत ग्रामपंचायतला द्या.
हो सर.
ते एसटी वाल्याला पत्र दिलं ना, त्याची एक प्रत ग्रामपंचायतला दिली. ठीक आहे.
हो सर, आता नुकसानीचा विषय आहे, तर एखाद्या शेतकऱ्याचं जर नुकसान, जर आता आपला रस्ता आहे त्याला विरोध नाही, रस्त्याच्या पलीकडे जर जाऊन जर एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान जर झालं तर आपण नाही, ते नाही.
पण पत्र कोणाचं मला दिसलं नाही. पत्र कोणाचं त्या दिवशी झालंय?
कोणतं?
त्या दिवशी
ते काका खाली आहेत तिकडे.
खाली आपण पुष्कर हॉटेलवरून आलो ना, प्रमोद कदमांचं घर आहे तिथे.
तिथे
हा, ते जाताना जाताना बघू,
हे बघा, आले आले ते प्रमोद कदम.
सर हो सर, कसा विषय माहिती आहे का, जर ते एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान होतं.
जाताना बघू. जाताना बघू, जाताना. म्हणजे होते ना काय काय ग्रामस्थ, तर त्या पद्धतीने आपण काय करू, ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांच्या माध्यमातून किती नुकसान झालंय त्याचा सर्वे करू.
आम्ही होतो सर.
तुमचं नुकसान झालं का इमिडिएट तुम्ही ग्रामपंचायतमध्ये सांगा, ग्रामपंचायत ग्रामसेवकला सांगतील, मग तलाठी हे सगळे लगेच इमिडिएट करू. लगेच ज्या पद्धतीने नुकसान भरपाई काही वेळेला दुरुस्ती करून द्यायची असेल, काही वेळेला पैशाच्या स्वरूपात असेल, जी काय असेल ते आपण मिळवून द्यायचं, लगेच हे करू. मी त्या दिवशी पण तुम्हाला सांगितलं.
साहेब, एक विषय.
आणि ते पत्रकात जाताना बघू.
आपला जो दुर्घटना ही घडली पुलाची, ही नैसर्गिक आपत्ती होती, पण त्याला पहिला पाहणारा आपल्या गावातला एक होतकरू मुलगा आहे आणि त्यानं हा ही आर्थिक आणि रित्या आणि जीवितहानी वाचवली. त्या मुलाचा आपल्या हस्ते एक छोटासा सत्कार व्हावा ही मनापासून एक ग्रामस्थ म्हणून आपल्यापासून आम्हाला विनंती. हा बघा, हैदर खडपोलकर.
ठीक आहे, त्याचं नाव 26 जानेवारीला द्या माझ्याकडे, 26 जानेवारीला करू.
या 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 बाजूला.
नाही नाही, इकडे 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 इकडे.
हो, तुम्ही या बाजूला.
या इकडे.
ग्रामपंचायत ग्रामसेवक कोण आहे दुसरे सदस्य कोण आहे? यांचं डिटेल्स आहे ना ग्रामपंचायतच्या पत्रावर मला आणि तहसीलदार साहेबांना पाठवा, काय काय केलं आणि काय काय केलं, यांचा सत्कार 26 जानेवारीला करण्यात यावं असं एक पत्र द्या मला. म्हणजे नाव आमच्या लक्षात राहील, आम्ही ते रेकॉर्डला ठेवू आणि काय काय केलं ते हे त्याच्यात नमूद करा. तो पण मी आज बोललो ना डीवायएसपी, आज आम्ही बोलून घेतोय, आज नॅशनल हायवेला बोलून घेणार आहे.
तिथे आता इंडिकेट लावलं परंतु त्याला सर पर्यायी आहे तो पाटबंधाऱ्याचा तो रस्ता तो आहे.
ठाकूर साहेब, मंजूर पण करा, डबल ब्रिज आहे तिथे, डबल ब्रिज पाहिजे तिथे.
कुठला नाही तो सध्या आपण त्याचा आता सध्या नाही विचार करू. हा अडचण असेल ते शिफ्ट होईल.
ते डबल ब्रिज घ्या त्या कॅनलच्या.
जे वायफायवाला आहे त्या वायफायवाल्याला शिफ्ट करायला आपण सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर हा रस्ता आपण सांगितल्याप्रमाणे जिथे जिथे भरून घ्यायचा आहे 1-1 मीटर, काही ठिकाणी इकडं 1.5 मीटर असेल तिकडं अर्धा असेल, म्हणजे काय लगेच म्हणजे त्या त्या परिस्थितीनुसार आपण तो भरून घेणार आहे रस्ता. आणि
एक शेवटचा, आता आपण जो रस्ता आता जे साईड पट्ट्या वगैरे बनवणार आहोत त्याच्यानंतर ह्या रोडवरून किती टन आपण वाहतूक करू शकतो?
आज आपण आता 30 टनाचा आपण सुरू करणार आहे, 15 फूट उंची आणि 30 टन,
30 टन म्हणजे ती गाडी किती टायर येते तरी पण अंदाज 14 टायर,
14 टायर असेल, बरोबर ना?
गाडीच्या वजनासकट 30 टन.
गाडीच्या वजनासहित 30 टन.
हा हा 30 14 टायराचा आपण अलाउड करू आता,
हां, नाही नाही,
30 टन टोटल म्हणजे
16 टायर नाही.
14 टायर गाडी
20 टन वजन येणार तिथं,
हा
बसेल असं आता तुम्ही ते संरक्षण केलं त्याबद्दल जास्त आमच्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे, तर तिथे बसेल.
गाडीचं वजन 15 टन असेल, टोटल 30 टन.
हा
नंतर 16 टन तर गाडी तिथे बसणार.
नाही नाही 16 टायर नाही, मी 14 टायर सांगितले.
एक महत्त्वाचा विषय, जर कुठलीही आर्थिक हानी त्या 14 टायरने जर झाली, ऐका ना, केमिकल झोन आहे, पेट्रोलियम झोन आहे आपल्या इकडं, जर झाली तर त्याला कोण जबाबदार?
बरोबर बरोबर.
म्हणजे तसं एखादं पत्रक काढा.
त्या सांगितलं ना, तेच सांगतो ना मी त्या आजच्या पत्रात.
फिरोज, एकदा एक लक्षात घे.
ऐका ना, नाही नाही नाही,
नाही,
नाही नाही, आपलं बरोबर आहे, बरोबर आहे
माझ्या मनातली शंका पूर्ण केली,
बरोबर आहे. नाही, बरोबर
त्याचं.
माझी शंका पूर्ण केली.
आहे. बरोबर तुझी शंका.
मला ग्रामस्थांच्यासाठी हां, मग ते
ज्या विषयाचं लेखी तन्वीरनं लेखी मागितलं ना, जर लेखी देत आहेत तर तुम्ही
लेखी आलं.
आम्ही त्यासाठीच बोलतोय.
तोच विषय घेऊन प्रांत साहेबांना पण तुम्ही तेव्हा थांबून जाणार, तोच विषय लेखी घेत देत आहेत ना.
नाही नाही, आम्ही फक्त विचारतोय त्यासाठी आम्हाला लेखी पत्र
आज आहे की नाही किती बघा, आज मी हे पत्र काढणार आहे किती
परत परत तोच तोच विषय घेण्यात काय अर्थ आहे?
हां हां
वाहतूक होईल आणि कुणी कुणी काय कामं करायचे आहेत. आणि त्यासोबतच जे काय मगाशी सांगितलं, जर असं काही नुकसान झालं तर आपली ही खालची जी 3 स्तरीय कमिटी, मी मगाशी सांगितलं, ज्याचं नुकसान होईल त्यांनी लगेच ग्रामपंचायत मार्फत या तिघांना पत्र कळवा, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक.
हां
आता ते नुकसान कसलं असेल माहित नाही ना, जिथं बांधकाम असेल तर अजून बांधकामचा इंजिनियर पण घेऊ आपण.
हां, बरोबर,
ते शाळेतले कप असतील ना,
हा हा नाही नाही, राहू दे,
हां,
एक हा
राहू दे, राहू दे, राहू दे. तर आपण त्या नुकसानची भरपाई मिळवून देणार आहे, हे आमदार साहेबांनी पण सांगितलं, मी पण सांगितलं, आम्ही कंपन्यांना सांगितलंय तुम्ही एक फंड तयार करा ज्याच्यातून अशा नुकसान भरपाई किंवा ज्या कंपनीच्या त्या गाडीमुळे झालं असेल ती कंपनी देईल, किंवा मग एक कॉमन फंड तयार करा की जेणेकरून असं थोडंफार जे काही नुकसान आहे ते भरून देऊ.
बरोबर.
ओके,
आता तुम्ही म्हणालात की कंपन्यांची एखादी गाडी असेल म्हणून, मग त्या कंपनीच्या पाठी आम्ही जाणं गरजेचं नाही, आम्हाला फक्त ग्रामपंचायतीच्या पाठी.
तुम्ही ग्रामपंचायतीला सांगितलं ना, आम्ही आहे ना त्यासाठी.
या परिस्थितीच्या अनुषंगाने आपण मनमोकळी चर्चा करून ग्रामस्थांच्या मनामध्ये अनेक प्रश्न जे भेडसावत होते त्याचं कुठेतरी निरसन झालं असं मी समजतो आणि ग्रामस्थांच्या वतीने समजतो. म्हणून खडपोली गावात आलात आणि या विशेषतः शाळेमध्ये आलात, त्यामुळे आज खडपोली गावच्या आमच्या प्रथम सरपंच सन्माननीय सारिका भोड यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
Thank you.
साहेब, साहेब, एक मिनिट हा.
त्यानंतर DYSP साहेबांचं देखील आपण करावं. आणि त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब यांचा देखील करावं.
सगळ्याचंच करा, सगळ्याचंच करा. PWD आहे, महावितरण आहे, MIDC.
सत्कार स्वागत सर्वांचंच करणं गरजेचं आहे, परंतु यथावकाश या ठिकाणी MIDCचे सन्माननीय हळदणकर साहेब आलेले आहेत, त्यांचा पिंपळे साहेब आलेले आहेत, पिंपळे साहेबांचं प्रथम स्वागत या ठिकाणी करावं. त्याच्यानंतर सुविधाचे या ठिकाणी हळदणकर आलेले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी. आणि MSCBचे जे खडपोली ग्रामस्थांना अगदी कधी
हे आता MIDC आणि महावितरणने 27 पोल आपण किती फास्टली
पाटणकर साहेबांचं देखील या ठिकाणी आणि MIDCचा MSCBला पण चांगलं सहकार्य झालेलं आहे.
नाही, तेच तेच.
वाजे साहेबांना.
आणि PWD आता रस्ता आणि PWD
सगळे फुले द्या त्यांना.
सगळी द्या म्हणजे अजून चांगला करतील.
हो, सचिन शेट्टी. हो, दोघांनी. नाही, नाही.
एक काम करा, सर्व पक्षी सत्कार करा, सर्व पक्षी सत्कार करा, सर्व पक्षाचे लोक, सर्व पक्षी सत्कार करा, सर्व
दोघांनी पण या.
हो, तुम्ही हात लावा सगळे, सर्व पक्षी सत्कार.
तन्वीरचा हात लागून नये म्हणजे गावाने केलं.
गावाने केलं नाही, तर
एवढं झालंय ते काय नाही कंपनी.
हो सर, मोहिते मॅडम.
पोलिसांनी विशेषतः लक्ष द्यावं.
नाही नाही, नाही तसं नाही. सरपंच गाडीबरोबर तुम्ही
तुम्ही जावा, तुम्ही जावा.
सरांचं काय?
गाडी तुमची जावा. काढलं काय? ते 10, तिथे 6 झाले आणि तो कुठला आहे? पाचवीच आहे.
साहेब या. हळदणकर साहेब, आमची शाळा.
2, 2, 4, 6. हे पाचवीपर्यंत आहेत काय 10 लोक? आणि हे तिसरीचे किती आहेत?
तिसरीचे आहेत 7.
एवढी कमी का विद्यार्थी आहेत? एवढी कमी का विद्यार्थी आहेत?
इंग्रजी मीडियमच्या शाळांच्या बसेस आहेत ना, त्या अक्षरशः अगदी कळकळापर्यंत जातात. त्याच्यामुळं ग्रामीण स्तरावर पटसंख्या कमी होते.
आता कसं आहे, ती पटसंख्या जर कमी झाली तर तिथे शाळा कमी होतील, शिक्षक कमी होतील. किंवा म्हणजे शाळेबाहेर कोण असेल ना, जाऊ दे, इंग्लिशला जाणार जाऊ दे, इथं ते शाळेबाहेरचे लोक आहेत, त्यांना मजबूर, त्यांना तर शाळेत आणायला
बऱ्यापैकी सेमी इंग्रजी चालू करून आपण क्लासेस पण चालू केले.
ते जर केलं ना तर पटसंख्या वाढेल. ते करायला पाहिजे.
आता 5 शिक्षक आहेत ना?
नाही, आम्ही तिघी आणि त्या इंग्लिश चौघ.
बऱ्यापैकी बाहेरच मुलं जातात.
ठीक आहे, आता लोकांचा वैयक्तिक प्रश्न आहे तो त्याचा, आपण त्याला काय करू शकत नाही. पण जे शाळेतच येत नाही त्याला तर आणण्याचा प्रयत्न करा.
तशी कोण नाही सगळी.
नाही, पण शाळेमध्ये मॅडम जर ती सुविधा जर दिली तर मुलगा कुठे बाहेर जाणार सुद्धा नाही, ते 100%
इंग्लिश मीडियम नाही, इंग्लिश मीडियम.
कितवीला आहेस तू?